नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग गाईज. तर आज आम्ही चाललेलो आहोत एकविरा मातेच्या दर्शनाला. अर्थातच माझ्यासोबत माझी फॅमिली आणि माझ्या दोन्ही भाच्या आणि माझी पुतणी आहे. तर आईचा हा पावसाळ्यामधील दर्शन घेण्याची त्यांना बरेच दिवसापासून इच्छा होती. आता मी निघतोय, तर नक्की तुम्ही देखील दर्शन करा. पाहत राहा home minister Manohar Tare vlog. कोण राहिला? चला पटापट, चला गाडीत बसा. प्राची चला, प्राची चला, गाडी स्टार्ट करतो. सगळा घेतला ना? मागे ठेवा, बसा व्यवस्थित. नाक्यावर उतरायचं आहे ना अजून?
तिला घेऊन ना नाक्यावर.
चल लवकर. वेदिका पण आलेली आहे. Welcome, good morning Vedika.
Hello, good morning, good morning.
चला गाईज, तर आता ऍडजस्ट करायला लागेल.
अरे यार,
बघा कशा बसलेल्या आहेत आरशामध्ये.
हा
अशी मागे पुढे बसा थोडा.
यज्ञ तू पुढे.
सो गाईज, आता भाकरी दिलेली आहेत आम्ही त्या ताईकडं. ती किती ओरडते बघू, वेळ झालेला आहे जरा.
शंभर सुट्टे
ते नाचते कशी.
आता उतरले वडापाव खायला, नाश्ता करायला. सर्वजण आता नाश्ता करणार. ए वडापाव घेता ना सगळेजण?
नाही घेत नाही. तुम्ही आता बसल्यावर गाडीत बसून
आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आम्ही आता एक्सप्रेसला लागलेलो आहे. बरोबर पंचेचाळीस मिनिटात आम्ही लोणावळा आणि त्यानंतर पुढच्या दहा पंधरा मिनिटांमध्ये आम्ही एकविरा मातेच्या दर्शनासाठी पायथ्याशी पोहोचणार आहोत. तर आता एक्सप्रेस सुरू झालेला आहे. एन्जॉय येते ना तुम्हाला? मजा येते ना? येस, छान नाश्ता झाला. बाय the way, कळंबोलीला पनवेलच्या बाजूलाच आपलाच प्रकल्पग्रस्तांचा स्टॉल होता, त्या ठिकाणी नाश्ता केलेला आहे.
मी करतो.
हाय माऊलीचा, हाय हाय.
हो, तर आम्ही आता थोड्याच वेळात लोणावळ्यामध्ये पोहोचणार आहोत. इथं नवीन ब्रिज चालू झालाय, माहित आहे ना हो? हे माहित आहे तुम्हाला?
नाही, ते बेटा जंक्शन
हे मग इथं आहे का तो मध्ये कुठेतरी?
ऑप्शन आहे ना.
So be beautiful view Lonavala.
Race असतात ना, रेस जेवढे लवकर ना, म्हणजे मेकॅनिकल रेस असतात
लोणावळ्याचा सुंदर दृश्य आता सुरू झालेले आहेत. वर टेकडीवर बंगले.
हा हा हा
एखाद्या त्याच्या.
हो, सुंदर छोटा धबधबा, मिनी धबधबा.
वाव.
तो तिकडे बोगदा ना आहे ब्रिज तो मधला,
मग त्यांना काय, इथून आपण पुण्याला जाऊ शकतो.
इथून डायरेक्ट हे बाय तो ब्रिज किती उंच बघ, तो उंच बघ किती आहे.
समजलं समजलं, दिसलं
याच्या नंतर पण एक ना त्या डोंगराच्या मध्ये आहे. ज्याला लोणावळ्याला वळायचं नसेल, म्हणजे जायचं नसेल, ज्याला डायरेक्ट पुण्याला जायचं असेल ते यात्रेकरू या ब्रिजचा वापर करणार. ब्रिज त्या साईडला गेलेला आहे. आम्ही पोहोचतो आता आईच्या दरबाराच्या मुख्य गेटावर. भरपूर पाऊस आहे एकविरामध्ये. बोला एकविरा माते की जय.
जय आई आयलो.
सो
नाना, तुम्ही बोला मध्ये
नाही ना ना तुम्ही ना ना फोन गाडीतच ठेवू का? तुम्ही फोन घ्या.
हो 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 का गाडीत का
मग एवढा पाऊस येईल परत, बॅग पण वॉटरप्रूफ सारखी नाही.
भरपूर भरपूर गर्दी आहे. इतका पाऊस असताना देखील भरपूर गाड्या आलेल्या आहेत. दुपारचे बारा वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत आणि आम्ही आता पोहोचतोय. थोडा उशीरच झाला, परंतु पाऊस बघा एकविरामध्ये भरपूर पाऊस.
या बघ.
सो आता आम्ही एंटर होतोय आणि बघू शकता, बघा आपली आगरी कोळी संस्कृती लोक आज एक मॅचिंग मध्ये देखील आली आहेत इकडे. <laughs> एक वेगळीच मजा असते ती.
भारी दिसतं.
आय माऊलीचा उदय उदय आये आये
उदो उदो आयलो आयलो.
नाही जा, मला नाही वाटतं वरती आपला काही चालेल, बघूया.
चालेल बाप्पा,
गर्दी तर भरपूर भरपूर आहे.
इथूनच रिक्षा.
पायथा मंदिरात गर्दी बघ किती आहे,
बापरे.
भरपूर गर्दी आहे. जातो आता वर गाड्या जाऊन देत नाहीये आणि भरपूर गर्दी आपण पाहतोय.
रिक्षामध्ये
ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर की कमाल, रिक्षा की धमाल.
साईडला होत नाही ना ते बाजूला, किती हॉर्न वाजा काय करा.
सो गाईज, भरपूर गर्दी, परंतु गाडी घेऊन नेऊन दिलेली नाहीये. आता आम्ही वर चढतोय पायऱ्या एकेकाने. गर्दी पण आहे, पाऊस देखील शिमशिम आहे. यदू माझ्या सोबत आहे, वेदिका दिदी आहे, चित्रा दिदी आहे, प्राची दिदी आहे.
हळूहळू चालतोय. आपण जायचं का पुढे?
तो बघा तिथं
काय हो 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 धबधबा.
धबधबा आहे. हो ते बघा, पण ते घाण आहे.
चला चला चला, जाम गर्दी आहे, चला पटापट चला पुढे चला. थोडं अंतर राहिलेलं आहे आता आपण. हा हो देशमुख भाऊ बस घे आपलं.
भाई, आई कुठे आहेत?
हो, झाले ना, आली का?
आली का? Okay okay, ready. So guys, आता दर्शनाला पोचतो आईच्या.
नाना व्यवस्थित.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
Prachi कुठे आहे?
तुझे डोंगरावर ठेव कृपा आम्हावर, आगरी कोल्यावर. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर, आगरी कोल्यावर. आज गुलाल उडवीन माय तुझे देवलावर, सारी नेसून हिरवी गार नाय माझी बसली कमऱ्यावर. तुझा महिमा गाईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर, आगरी कोल्यावर. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर, आगरी कोल्यावर.
आमच्या मनासारखं झालेलं आहे आणि आमचा मित्र निखिल पाटील.
आता पोचलेलो आहोत. आमचा मित्र नितेश पाटील एकविराईचा सेवक आहे. दर आठवड्याला दोन वेळा यामुळे येतोय. तर thanks बोला नितेश अंकलला.
Thank you uncle.
Thank you.
Prachi, कसा फील होतोय?
खूप खूप छान, इतक्या दिवसाचं दर्शन.
दीदी,
खरंच खूप छान, खूप छान दर्शन झालं.
दीदी, प्राची बघ. प्राची, ही गर्दी बघ, काय वाटतंय?
प्रचंड गर्दी आणि त्यात दर्शन होणं म्हणजे it's like की खूप वेळा दर्शन मिस झाले आणि आज फायनली दर्शन झाले. देवीची ती भक्ताला thank you की त्यांच्यामुळे आज दर्शन घ्यायला भेटलं.
नितेश पाटील आमच्या गावचे.
नितेश अंकल, खूप खूप thank you. आज खूप छान वाटलं.
Thank you, तुमच्यामुळे आज इथे दर्शन झालं. वाटलं नव्हतं का आज होईल आणि झालंय. Thank you. इतकी गर्दी बघून आमचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. Thank you uncle. मला तर वाटलं नव्हतं का पॉसिबलच नव्हतं का दर्शन होईल, पण झालं म्हणून खूप चांगलं वाटलं. Thank you.
आईचं दर्शन झालेलं आहे आणि माझ्या माझी भाची, माझी पुतणी आणि माझ्या दोन्ही पुतण्या, माझी कन्या, खूप आनंद झालेला आहे.
आणि.
तर मित्र जो आमचा नितेश पाटील आहे, देवीचा भक्त आहे, आठवड्याला दोन वेळा आईची सेवा देण्यासाठी येतो. So thanks for Nitesh Ramdas Patil, Ekvira आई भक्त भादवड. Thank you.
फायनली गाईज, एकविरा एकविरा मातेचं दर्शन झालेलं आहे आणि ते पॉसिबल झालेलं आहे ते माझ्या मामामुळे. मी किती दिवस की मी किती दिवसापासून माझ्या मामाला सांगत होते की मला दर्शन करायचं आहे, तर मामाने मला दर्शन घडवलं, त्यासाठी मामाचे खूप खूप आभार.
Cash cash. Guys, आता आम्ही पोहोचलेलो आहोत अं, बदलापूरमध्ये आणि घरी जाण्या अगोदर आम्ही बाबिलोनमध्ये आलो ना, बर्गर किंगमध्ये आलेलो आहोत. आता बर्गरची देखील या ठिकाणी मजा घेणार आहोत. सिक्स्टी टू हो गया. त्या घेऊन येतो बोलला तो, घेऊन येतो. घ्या रे. आवडतं रेश्मा तुला? नाही आवडत ना? अरे, बर्गर किंग निघाला, किंग मधून निघालेला आहोत आणि आता आईस्क्रीमची मजा घेत आहेत पोरी सगळ्या आमच्या सुकन्या.
अरे ओढण्या सगळ्या.
सो गाईज, तर आता आम्ही बर्गर खाल्ल्यानंतर आईस्क्रीमवर ताव मारतात आमच्या सग सगळ्या सुकन्या. त्यानंतर आम्ही कोल्ड्रिंक्स पिणार. तर संपूर्ण दिवसाचा हा प्रवास अतिशय सुंदर झाला. आईचं दर्शन तर एक नंबर झालं. सर्वजण आनंदित आहेत. तर माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तुमचा आवडता होम मिनिस्टर Manohar Tare आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.